हिंगणघाट शहराला मंजूर झालेले शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मौजा पिंपळगाव येथे उपजिल्हा रुग्णालयाला लागूनच असलेली राखीव जागा सर्वे नंबर 184/67.68 या जागेची पाहणी केली. एकूण 25 एकरपेक्षा जास्त जागा असून सुद्धा वर्धा रोडवरील मल कन्स्ट्रक्शनच्या खाजगी जागेत शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला मंजुरी देणं म्हणजेच शहरातील युवकांवर अन्याय आहे. शहरात मोठे उद्योग नसल्याने युवकांना, नागरिकांना पुणे, Nagpur सारख्या मोठ्या शहरात नोकरीसाठी जावे लागते. त्यामुळे मोठ्या प्रमाणात बेरोजगारी वाढत आहे. हिंगणघाट शहराला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मंजूर झाले असतानाही वर्धा रोडवरील खाजगी जागेत होणं म्हणजे शहरातील युवकांवर हा अन्याय आहे. हा अन्याय मी शहरातील युवकांवर होऊ देणार नाही. याकरिता आज उपजिल्हा रुग्णालयाला लागून असलेल्या जागेची प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांनी पिंपळगाव येथील पटवाडी यांच्या उपस्थितीत पाहणी केली. यावेळेस राष्ट्रवादीचे ओबीसी जिल्हाध्यक्ष, जिल्हा सरचिटणीस दशरथ ठाकरे, विधानसभा बूथ अध्यक्ष अमोल बोरकर आदी उपस्थित होते. maharashtra TV 24 करिता आसिफ कुरेशी, हिंगणघाट, वर्धा.